क्या बोलेंगे दिलीप भाव गोड़े साहब आप यहाँ से खड़े हुए हैं अपना वंचित बहुजन आगाड़ी से उम्मीदवार है क्या कहें सबसे पहले मैं आपको नमस्ते आज वंचित बहुजन आगाड़ी जो है महानगर पालिका इलेक्शन लग चुका है और वंचित बहुजन आगाड़ी का एक उम्मीदवार मुझे वंचित बहुजन आगाड़ी ने प्रभाग क्रमांक से उम्मीदवारी दी मैं कम से कम इस वार्ड में बीस साल से काम करता हूँ कम तो से कम तो बीस साल में पहली बार ये जो वार्ड जब आया था सबसे 2009 में पहला पानी के लिए मोर्चा निकाला मैंने और जब से लेके तो पहले चीजों से जब -जब ये वार्ड में जो कोई परेशानी आई तब तब मैं वार्ड में काम करते रहा अभी उसके बाद में हमारा यहाँ खाम नदी का जो प्रश्न था कि वो मराठी लू गलत खाम नदीचा जेव्हा प्रश्न आला तर त्या टायमाला या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस घरं पाडले गेले आणि त्या टायमाला सुद्धा आम्ही आंदोलन करून ते प्रश्न सोडण्याचा प्रयत्न केला पण आतापर्यंत एक वीस बावीस वर्षापर्यंत या ठिकाणी शिवसेना आणि भाजपची सरकार असताना तो कोणताही प्रश्न मार्गी लागलेला नाही या वार्डामध्ये पाण्याचा जो प्रश्न आहे पूर्ण प्रभागात जर बघितला आपण फक्त या ठिकाणी काही गल्ल्या काही ठिकाणी जर पाणी जर ठरवलं जर ठरलं तर पण पूर्ण पाण्यासाठी प्रश्न हा वाढ पाण्यासाठी परिशान इथले लोक सगळे त्यानंतर आपण बघत असन पंधरा दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या आयुक्तानं इंग्रजी शाळा उर्दू शाळा आणि मराठी शाळा बंद केल्या जी आर काढला त्या ठिकाणी इथल्या बी जे पी सरकार आणि यांनी त्या ठिकाणी कोणीही त्या ठिकाणी बोललेलं नाही सांगायचं म्हणजे आपण जे, जे इलेक्शन लढतो या ठिकाणी त्या इलेक्शनचा आपला एकच उद्देश आहे की या ठिकाणचे जे प्रश्न प्रश्न ते मी आपण नसताना सुद्धा सोडण्याचा प्रयत्न केला जर उद्याच्या इलेक्शन मध्ये निवडून आलो नक्कीच सगळे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करेल सध्या वाढत आणि प्रभागात सर्वात मोठा काय प्रश्न सगळ्यात मोठा ह्या प्रभागामध्ये सगळ्यात मोठं पाण्याचा प्रश्न आहे कारण आपण इथं काही अंतरावर जर बघत असल तर इथं धरण आहे आणि या धरणातून अठरा वाडाला पाणी जात पण या ठिकाणी याच्या बाजूला चाळीस त्रेचाळीस हजाराचा प्रभाग आहे या प्रभागाला पाणी भेटत नाही त्यामुळं हा सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आहे तर पण ते जर निवडून आलो तर सगळ्यात मोठा आपल्याला त्याला हा पाण्याचा प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न आहे चिल्लरे ह्या एकतानगर मध्ये घुसताना एक आपल्याला ह्या एकतानगर एकतानगरची जी ओळख आहे इथं मटन मार्केट पासून तयार होती की आपल्या सगळ्यात पहिले आपल्याला या ठिकाणी जो नाला आहे ती महानगरपालिकेची जागा आहे शासनाची जागा आहे तिथं आपण तो नाला साठ फुटाचा करून त्या ठिकाणी आपण अंडरग्राऊंड जर ती नाला बनवला त्या ठिकाणी आपण महानगरपालिकेचे काही गाळे जर तयार केले तर स्थानिक लोकांना इथं रोजगार उपलब्ध होतो त्याच्यानंतर महानगरपालिकेला त्याच्यापासून या ठिकाणी इन्कम तयार होतं उत्पन्न तयार होतं आणि स्थानिक तर आणि जो रोडवरला जे भाजी ट्रॅफिक तयार होती या ठिकाणी त्यानंतर समोर जे मटन मार्केट दिसलेले ते सगळं त्या नाल्यावर तिथे बसत्या आणि या ठिकाणी तो प्रश्न सुटून जातो हे आपल्या हे सगळ्यात मदत सुरुवातीला माझा करण्याचा या ठिकाणी आहे नागरिकांना सांगणार की बहुजन आघाडीच्या वतीनं आपण या ठिकाणी मी इलेक्शन लढतोय मी स्वतः इलेक्शन लढत असताना या वारणाचा मला वीस ते बावीस वर्षापासून अनुभव आहे कारण मी या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल किंवा रोडचा ड्रेनेजचा प्रश्न असेल या सगळ्या प्रश्नासाठी मी कायम या ठिकाणी ती, महानगरपालिका व शासन दरबारी मी लढून प्रयत्न आंदोलन करून प्रयत्न करतो त्यामुळं मला एकच सांगणे वाढलेला की आपण बघत असाल या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये चाळीस वर्षापासून शिवसेना आणि बी जे पीची सत्ता आहे आज जर बघत असाल आपण या ठिकाणी आज माझ्या समोर चार प्रस्थापित पक्ष आहे तो शिंदे सैना असेल या ती उद्धव ठाकरे सैना असेल किंवा तुमची एम आय एम असल आणि बी जे पी असल तर या सगळ्यांना मी एकच सांगतो की ह्या सगळ्या प्रस्थापितांना यांना तुम्ही सत्य तुम्ही बघितलेलं आहे आज जर आज या या ठिकाणी एम आय एम पक्ष आहे यांना आपल्या दलित मुस्लिम भाईने साथ देवाय लेकिन आज उन्होंने कुछ काम नाही एम आय एम पक्षने ना शिवसेना जो रही आज की बात आज ये विकास की बात कर रहे या ठिकाणी पी आज सांगते की आम्ही राहिलेली योजना कम्प्लीट करू पण बीजेपी आणि शिवसेनेच्या उद्धव सैन्याच्या अगोदर बी त्यांची आता सत्ता होती उद्धव सैना शिवसेना आणि बीजेपी हे सगळे एकच पक्ष आहे आज येणाऱ्या काळामध्ये फक्त वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे की तो सर्वसामान्याच्या प्रश्नाला घेऊन आज रस्त्यावर उतरून तो काम करतोय त्याला जर सत्तेत पाठवलं महानगरपालिकेमध्ये नक्कीच आपण जनतेचे प्रश्न इथं सोडवण्याचा प्रयत्न करू वरिष्ठ नेते या ठिकाणी आंबेडकर त्यांचे या ठिकाणी आपण वार्डात डोर टू डोर पैदल पायदल यात्रा ठेवलेली आहे त्यानंतर सभा सुद्धा होणार त्यांच्या इथं त्यानंतर अंजलदाई आंबेडकर ची सुद्धा सभा आपण लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी इथं या प्रभागामध्ये घेतोय आणि शेवटच्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकर त्यांचीही सभा या प्रभागामध्ये होणार आहे नागरिकांना काय म्हणणार की एकदा तुम्हाला द्या मला सर्व जनतेला माझं एकच सांगणं आहे या प्रभागामधील दलित मुस्लिम ओबीसी अल्पसंख्याक सर्व जाती धर्माचे आणि विकासाच्या गंगेसाठी विकासाच्या कामासाठी या वार्डामध्ये मला बावीस वर्षाचा अनुभव आहे आणि मी काम करत आलो आहे मला फक्त जनतेने एकदा संधी द्यावी त्या संधीचं सोनं मी या ठिकाणी करून प्रभाग नंबर आणि आणि नाव निशाणी या ठिकाणी माझा प्रभाग क्रमांक एक आहे या प्रभागामध्ये माझा निशानी सात नंबरचं बटन आहे आणि गॅस सिलेंडर माझी निशाणी आहे त्याच्यावर मला मतदान करून शंभर टक्के तुमचा विश्वास मी विश्वासघात करणार नाही विश्वास करून मला एक मतदान करा हीच मी आपल्याला अपेक्षा करतो आणि येणाऱ्या पंधरा तारखे आणि येणाऱ्या पंधरा तारखेला सकाळी उठून तुम्ही गॅस सिलेंडरचं बटन दाबा आणि मला प्रचंड मतांनी विजय करा एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा करतो जय भीम जय भारत